नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपले सोयाबीन पीक हे फुल अवस्थेमध्ये असताना घ्यावयाची काळजी म्हणजे सोयाबीन हे आपले पीक फुल अवस्थेमध्ये असताना आपण जी फवारणी घेणार आहे त्यामध्ये कीटकनाशक एक असणार आहे आणि बुरशीनाशक एक घेणार आहोत आणि एन पी केमध्ये एक घेणार आहोत. याची फवारणी आपणाला केल्यानंतर फुलांचे शेंगामध्ये म्हणजेच फळामध्ये रूपांतर होण्यास आपणाला चांगली मदत होत असते. यामध्ये आपण चांगले कॉम्बिनेशन घेणार आहोत. या कॉम्बिनेशनमुळे आपल्या सोयाबीनमध्ये फुलगळ कमी होण्याचं प्रमाण अधिक कमी राहते व कीटकनाशकामुळे जी काही आपल्या सोयाबीनवर जी कीड असणार आहे म्हणजेच पाने खाणारे असेल, शेंग पोखरणारे अळी असेल, याच्यावरसुद्धा ते प्रभावीशाली ठरणार आहे. एन पी केमुळे आपणाला फळांचे रूपांतर फळामध्ये होण्यास फार महत्त्वाची मदत त्यापासून आपणाला मिळणार आहे. सोयाबीन पिकामध्ये फूल येण्याची अवस्था असेल किंवा फूल लागलेले असतील तर हे जे आपण फवारणी घेणार आहे ती अतिशय फायदेशीर आपणाला ठरणार आहे. सर्वप्रथम आपण घेणार आहे N P K water soluble खत, ते म्हणजे झिरो बावन्न चौतीस. यामध्ये फॉस्फरस बावन्न टक्के येते, पोटॅश चौतीस टक्के येते. यामुळे फळधारणा चांगली होते, लागलेल्या शेंगांना वजन मिळते, शेंगांना मोठं करण्याचे काम करते आणि याचे कार्य पिकावरती लगेच चालू होते. दुसरं जे आपण घेणार आहे ते बी एस एफचे प्रायक्सर घेणार आहे. हे एक चांगले बुरशीनाशक आहे. यामध्ये दोन घटक बघायला आपल्याला मिळतात. पहिला म्हणजे फ्लुक्सापायरोझाईड. हा जो घटक आहे तो सिस्टेमिक फंगिसाईड म्हणून काम करत पिकामध्ये असते. हे जे आहे ते पिकामध्ये बुरशी तयार करून देत नाही. पिकामध्ये एक बुरशी आली तर ती बुरशी दुसऱ्या बुरशीला तयार करत असते. ते थांबवण्याचे काम हे आपले औषध करत असते. दुसरा घटक म्हणजे पायरोक्लोस्ट्रोबिन हा यामध्ये येत असतो. हे सुद्धा सिस्टमिकपणे काम करते. हा घटक पिकामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचं काम करत असतो.
तिसरं औषध म्हणजे सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो. हे अतिशय महत्त्वाचे कीटकनाशक आहे, जे आपल्या सोयाबीनमध्ये सर्व अळीवरती हे प्रदीर्घ काळ काम करणार आहे. ॲम्प्लिगो जे आहे हे कीटकनाशक आपल्या सोयाबीनमध्ये पान खाणारी जी अळी असते, शेंगा खाणारी जी अळी असते, त्या याच्यावरती अतिशय चांगले असे हे काम करत असते. हे जे ॲम्प्लिगो आहे हे आपल्या पिकामध्ये अळीची अंडी असेल, नंतर अळी असेल, याच्यावरती पतंग असेल, याच्यावरती चांगले काम करते. तर चला शेतकरी मित्रांनो, ही फवारणी तुम्ही आपल्या सोयाबीन पिकामध्ये नक्कीच करा आणि याचे फायदे देखील तुम्हाला त्यामध्ये बघायला मिळतील. तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि थोडीशी माहिती घेऊन नंतर भेटूयात.